नमः. धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी. वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासा प्रती भासला,
व्यासाप्रती भासला,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी शोभला.
सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री शुकोवाच. भरतस्तु महाभागवतो यदा भगवता वनितल परिपालनाय संचित सदन शासनपरः पंचजनीं विश्वरूप दुहितर मुपयेमे. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात आणि सूत शौनकादिकांचा संवाद चाललेला आहे. याप्रमाणे शुकाचार्य म्हणतात, ऋषभदेव यांनी आपलं सगळं राज्य भरताकडे समर्पित केलं. त्यांचे त्यांना एकूण शंभर मुलं होती, त्यापैकी नऊ जण हे मुक्त अशा पद्धतीने संन्यस्त वृत्तीने राहिले. आणि भरत हा ज्येष्ठ होता, तो महाभागवत होता. भरताचं विशेषण महाभागवत सांगितले. केवळ भगवत भक्त नाही, महाभागवत, अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने सगळं काही करत होता. पृथ्वीचं परिपालन धर्म प्रेरणेने करत होता. आणि पंचजनी विश्वरूप दुहितरमुपयेमे, विश्वरूपाची मुलगी पंचजनी नावाची, त्याच्याशी यांचा विवाह झाला आणि त्यांच्यापासून पाच मुलं त्याला जन्माला आली. हे सुमती, राष्ट्रभृत, सुदर्शनम, आवरणम, धूम्रकेतू असे पाच जण. तोपर्यंत भारत देशाला नाव काय होतं? अजनाभ वर्ष असं नाव होतं. भरत यांच्यापासून या देशाला भारत हे नाव पडलं. या ठिकाणी तीन भरत आपल्याला माहीत आहेत. एक भरत श्रीरामचंद्राचा भाऊ भरत, दुसरा जो दुष्यंत आणि शकुंतला यांचा पुत्र भरत हा माहित आहे. हा त्याच्याही आधीचा हा भरत आहे आणि हा या भरताला ऋषभदेवाचा पुत्र भरत.
त्या भरताच्या नावावरून भारत असं नाव या ठिकाणी पडलं असं भागवतकारांनीच सांगितलेलं आहे. त्याच्या पूर्वी अजनाभ देश किंवा अजनाभ वर्ष असं याचं नाव होतं. अजनाभम नाम एतद् वर्षम भारत मिती यत आरभ्य व्यपदेशंती असे यांनी भागवतकारांनी म्हटलेलं आहे. आता हा भरत अत्यंत यज्ञ, याग, कर्म, धर्म हे सगळं करत होता. चातुर्मास्य व्रत करत होता, पशुसोम करत होता, अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने चातुर्होत्र सगळ्या प्रकारच्या विधी विधान, धर्म, कर्म, अनुष्ठान सगळं काही केलेलं होतं. आणि नाना यागाशु अनेक याग, यज्ञ याग करून विचरितांग क्रियेष्व पूर्वम सगळ्या प्रकारच्या क्रियाकर्म यांनी परिपूर्ण केले, धर्मकर्म केले आणि यज्ञ पुरुषाला प्रसन्न करून घेतलं. याप्रमाणे त्यानंतर दररोज अत्यंत वासुदेवाची अंतःकरणपूर्वक पूजा करायची आणि सगळं काही वासुदेवाला समर्पित करायचं. सगळ्या देवतांना त्यांनी प्रसन्न करून घेतलेलं होतं. आणि एवं वर्षायुत सहस्रपर्यंतम असं अनेक वर्ष यांनी राज्य केलं, करोडो वर्ष राज्य केलं. आणि नंतर विचार केला की आता बस झालं, पुरे. माणसाला उपभोग भोगल्यानंतर पुरे असं वाटलं पाहिजे, हा मुद्दा आहे. आपण उपभोग घेतो आणि अजूनही घ्यावाच वाटतो, याला म्हणतात संसार, याला म्हणतात संसारामध्ये अडकणं आणि यालाच म्हणतात आपली संसाराची आसक्ती. कधीतरी माणसाला निवृत्ती मनात आली पाहिजे. आता सगळं सोडा. किती दिवस आपण किल्ल्या कमरेला ठेवणार आहेत? अहो एकदा द्या ना सुनेच्या ताब्यात, काय बिघडलं? म्हणजे आपण आपल्या जवळचा जो स्वार्थाचा भाग आहे तो आपल्या समर्पित केला पाहिजे, निस्वार्थ भावनेने काम केलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या मुलांना, पाच मुलांना राज्य विभाजित केलं आणि स्वतः पुलहाश्रमामध्ये गेले. फार सुंदर विवरण केलेलं आहे. पुलहाश्रमम प्रभव्राज, पुलहाश्रमामध्ये हे हरिद्वार या ठिकाणी आहे. पुलहाश्रम कुठे आहे? हरिद्वारला आहे. हरिद्वारला गेले आणि तिथे आता मुळातच भक्तियुक्त अंतःकरण होतं, त्याप्रमाणे भगवंताची भक्ती करायला सुरुवात केली. दैनंदिन सकाळी उठायचं, सूर्योदयाच्या प्राक उठायचं, स्नान करायचं नदीवर. ही जी नदी आहे ती नदी चक्र नावाची नदी आहे. ज्या चक्र नावाच्या नदीमध्ये आपल्याला गोल गोल अशा प्रकारचे शाळीग्राम प्राप्त होतात. त्या शाळीग्राम म्हणजे चक्र असलेले, त्याला असे चकारे असतात आणि तेच आपण भगवंताचं विष्णू म्हणून त्याची पूजा करतो.
चक्र म्हणून त्याची पूजा करतो. त्या चक्र नदीमध्ये दररोज सकाळी उठायचं, स्नान करायचं, पूजा अर्चा करायची आणि भगवंताची आराधना करत शांत बसायचे एकटेच. बायको तिथेच राहिली आणि हे निघाले. आणि यत्राश्रम पदान्युभयतो नाभि चक्रश्चक्रे नदी नाम सत्प्रवरा सर्वत्र पवित्री करोती. अशी ही नदी, सर्वत्र पवित्र वातावरण होतं, शांत वातावरण होतं. अशा पुलहाश्रमामध्ये हे गेले. दररोज काय करायचं याचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. तस्मिन बाब केलं एकलहा. दररोज पुलहाश्रमामध्ये अनेक वन होते, उपवन होते, त्या ठिकाणी जायचं, तुळशी आणायच्या, दुर्वा आणायच्या, फुलं आणायचे, समिधा गोळा करायच्या, कंद फु म फूल, कंद, मुलं हे सगळं घेऊन यायचं. फक्त फळावर राहायचं, फक्त फलाहार करायचा. आज आपण एकादशी आहे, आज आपण फराळ म्हणतो आणि साबुदाणा खातो. अहो फलाहार येतो, फळच खाल्ले पाहिजेत, दूधच पिलं पाहिजे, नाहीच काही खाता आलं तर फळ, पण फलाशिवाय दुसरं काही नाही. आपल्या शरीराला सुद्धा विश्रांती मिळाली पाहिजे ना. सगळ्याला आपण विश्रांती देतो, आपल्या देहालाच विश्रांती देत नाही. म्हणून त्यांनी एकादशी सांगितली. आणि शक्य होत नसेल तर फलं खा. समीह मानो भगवत, आणि भगवंताची आराधना करायची, भगवंताला फुलं अर्पण करायची, दुर्वा अर्पण करायच्या. त्याचप्रमाणे सगळ्या प्रकार लोणी जसं मृदू असतं, मऊ, थोडं त्याला गरम केलं की पगळायला सुरुवात होते, तसं भगवंताचं स्मरण मनात आलं की मनाचं लोणी पघळायला सुरुवात व्हायची. आणि हृदय शैथिल्य प्रहर्ष वेगेनात्मबुद्धिमान रोम, अंगावरती रोमांच उभे राहायचे. औत्कंठ्य, भगवंताच्या प्रेमाचा इतका साक्षात्कार अंतःकरणात व्हायचा की मंत्र देखील सद्गदित वाणीनं तो म्हणायचा आणि बाष्प डोळ्यातून यायचे आणि भगवंताकडे पाहता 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 तल्लीन व्हायचा. गाढ दिशणस्तामपि क्रियामाणाम सपर भगवत सपर्याम न सस्मार. किती वेळ झाला याची आठवण नव्हती राहत. किती वेळ झाला हो आपण पूजा करत बसलो, घड्याळ नव्हतं, वेळ नव्हता, न सस्मार आठवण. अहो भगवंताच्या नादात इतकी तल्लीनता आहे की वेळ कसा जायचा कळायचं नाही. आणि करता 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 या ठिकाणी त्या या कृष्णाजिनावर बसायचं, मृगाजिनावर बसायचं आणि भगवंताचा चिंतन करता करता जटा कलाप तसाच राहायचा. अहो त्याला देखील कधी कधी बांधायला वेळ मिळायचा नाही, तसंच आंघोळ केली तर जटा तशाच राहायच्या. कपिश कुटिल जटा कलापेन च विरोचमाना सूर्याचा भगवंतम हिरण्मयम पुरुषमुज्जहाने सूर्यमंडले विविध होवाच. आणि सकाळच्या वेळेला एकदा असंच गेला चक्र नदीमध्ये, सूर्योदय नुकताच होऊ लागलेला होता, सूर्यबिंब असं नुकतं उग उदयाला येत होतं, तेवढ्यात हातात अर्घ्य घेतलं आणि सूर्याला अर्घ्य दिलं. ओम, सूर्याला अर्घ्य दिलं. आणि अर्घ्य देताना काय म्हटले, परो राज सवितुर्जात वेदो. हे सवितले, सविता म्हणजे सूर्य. भूर्भुव स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. या गायत्री मंत्राचाच हा अनुवाद केलेला आहे. परो रज सवितुर्जात वेदो देवस्य भर्गो मनसेदं जजान सुरे सदा सदा पुनराविश्वचष्टे हंसं गृध्राणं निषद निषद रिंगिरा विमः. हे देवा, माझं मन तुझ्याशी तल्लीन व्हावं आणि मी हंस आहे, मी गिधाड होऊ नये. हंसम गृध्राणम नृषद रिंगिरा मिमः. नृषद रिंगिरा म्हणजे बुद्धी, जी गतिमान आहे. रिंगी म्हणजे गतिमान, जी गतिमान आहे, जी चंचल आहे ती बुद्धी, ती गिधाडासारखी होऊ नये, वसवस करू नये त्यांनी. लोकांचं मृतमांस खाण्यासाठी गिधाड कुत्र हे जसं धावतं तसं स्वार्थासाठी केवळ आपल्या या सांसारिक गोष्टी म्हणजे मृत गोष्टी आहेत.
मृतमांस जसं आपण त्याच्याकडे जुगुप्सेने पाहतो तसं संसाराकडे जुगुप्सेने पाहिलं पाहिजे. किळस आली पाहिजे, किळस, आणि मन हंसम, मन हंसरूप झालं पाहिजे. याप्रमाणे सूर्य आत्मा जगतस्तत्तुष्टा, सूर्य हा जगाचा आत्मा आहे. आणि ध्येय सदा सवितृमंडल मध्यवर्ती नारायण सरस्वता सन्निविष्टः केयूरवान मकर कुंडल वान किरीटी हारी हिरण्मय वपु धृतशंख चक्रः. आपण सूर्याचं वर्णन करतो. त्याप्रमाणे ईशावास्यमिदं सर्वं यत्किंचित जगत्यां जगत तेन त्यक्तेन भुंजिताः मा घृतः कस्यचित् धनम. आपण गिधाड होऊ नये, तर आपण हंस असावं अशा प्रकारची प्रार्थना केली आणि अर्घ्य टाकलं. एक दोन तीन अर्घ्य टाकता क्षणीच घटना अशी घडली की तेवढ्यात असं रोज चालायचं, असं रोज अर्घ्य द्यायचे. आजही तशा प्रकारचे अर्घ्य दिले आणि अर्घ्य देता क्षणीच एके दिवशी काय झालं, एकदम सिंहाची गडगड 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 गर्जना आली. तत्र राजन हरिणी पिपासया जलाशया अभ्यास. आणि एक हरिणी नुकतीच पाणी पिण्यासाठी सकाळच्या वेळेला आलेली होती, तहान लागली होती, पळत पळत आली आणि पाणी पाण्याला तोंड लावता क्षणीच सिंहाची गर्जना झाली. मृगपते रुन्नादो लोक भयंकर उदपतत. एकदम गडगड गडगड गर्जना आल्याबरोबर हरिणी मुळातच घाबरलेली. एकतर ती हरिणी, त्याच्यात ती भित्रट स्वभावाची, त्याच्यामध्ये तिच्या पोटामध्ये गर्भ होता, त्यामुळे ती अधिकच घाबरलेली होती, चंचल हृदयाची. एकदम तिला वाटलं आता आपलं काही खरं नाही, आपल्यावरती सिंहाची झाप पडते, म्हणून तिने तिथून जी उडी मारली ती पलीकडच्या तटाकावर, एका तटाकाहून पलीकडच्या तटाकावर तिने उडी मारली. विक्लवाचकिते निरीक्षणा सुता रामपी हरिभया निभी वेश व्यग्र हृदया परिप्लव दृष्टिगत दृशा भयात सहचैवो साच चक्राम. याप्रमाणे तिने उडी मारल्याबरोबर ती तर गेली पुढे, पण भीती तिच्या मनामध्ये राहिली आणि भीतीने तिचं मन इतकं व्याकुळ झालं की भीतीनेच ती खलास झाली. भीतीमुळेच ती त्या ठिकाणी जीवन तिने सोडून दिलं आणि मृत होऊन पडली. मात्र तिच्या पोटामधला एक छोटा हरिण बालकाचा गर्भ पाण्यामध्ये पडला आणि तो वाहत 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 तस्या उत्पतंत्या अंतर्पत्न्या उरुभया गलितो योनी निर्गतो गर्भास्रोतसी निपापपात. तो गर्भ वाहत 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 आला आणि आता भरताने हातामध्ये जे पाणी घेतलेलं होतं अर्घ्य देण्यासाठी. त्या पाण्यामध्ये एकदम हातात पाण्याबरोबर तो गर्भ आला, हातातच आला. अरे काय हरिणाचा त्वम त्वेन कुणकम कृपणम. अरे हरिण बालक आहे, नुकतंच जन्माला आलेलं आहे, अजून डोळे उघडले नाहीत, आता टाकून द्यावं का? आता टाकून द्यावं? नाही नाही, टाकून देऊ नये. का? हे इतकं लहान बालक आहे, माझ्याकडून हत्या होईल ना, जीवाची हत्या होईल. आपल्या हातातलं बालक आपण टाकलं, गटंगळ्या खाऊन बिचारा मरून जाईल, त्याचा दोष कोणाला लागेल? मला लागेल. हातातलं बालक घेतलं आणि तिथून घरी आ घरी आल्याबरोबर बंधुरी वानुकंपया. मूळ मुद्दा असा आहे, बंधुरी वानुकंपया शब्द वापरलाय. काही नाही, प्राणी ज्याला आपण भूतदया म्हणतो, भूतदया, प्राण्याची दया. यांचं चूक नाहीये, भरताचं चूक नाहीये, भरत चुकला नाही, भरत बरोबर आहे. भूतदया बंधुरिवा अनुकंपया, केवळ भूतदया प्राणीदया म्हणून त्यांनी त्याचं रक्षण केलं आणि तो आला. मृतमातर मिथ्या श्रम. आई तर गेली, तिची आई कुठे आहे म्हणे, गेली. तिला भीती वाटून तिने जीव टाकला, जीव सोडला. म्हणला अरे आता आपण आश्रमात घेऊन जावं. आश्रमात आणलं, ते बिचारा घाबरलेलंच होतं, नुकतेच डोळे सुद्धा उघडले नव्हते, लाल लाल अशा प्रकारचं त्याचं सगळं शरीर पाहिलं आणि त्याला एका सुंदर तृणांकुरावरती झोपवलं. मऊ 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 अशा गादी त्याची तयार केली, त्याच्यावर झोपवलं आणि त्याचं ते जे सगळं शरीर आहे ते स्वच्छ केलं. तसे हवायण कुणक उच्चैर तस्मिन कृत निजाभिमान तस्य पोषण पालन पालन लीलन, याप्रमाणे त्याला स्वच्छ केलं. त्याला थोडी शुद्ध आली, मग त्याने डोळे उघडायला सुरुवात केली, पाहायला सुरुवात केली आणि मग हा जो त्याच्यामध्ये तल्लीन झाला. त्याचं पालन पोषण प्रीणन लालन, पालन पोषण इतकं ठीक आहे, पण प्रीणन प्रेम करू लागला. पालन पोषण भूतदया आहे, पण प्रेम करणं म्हणजे अडकणं आहे. आणि याप्रमाणे त्यांनी त्याचं दररोज सकाळी उठावं. आता जर तो याला सोडून गेला असता आंघोळीला, स्नानाला, जपाला, तर काय झालं असता? हरिण बालकाकडं कोण पाहणार? कोणी येऊन त्याला खाऊन टाकील, एखादा वाघ येईल, लांडगा येईल, त्याला खाऊन टाकील. म्हणून काळजीने तो तिथेच आश्रमातच बसू लागला. आता स्नान गेलं, संध्या गेली, पूजा गेली, अर्चा गेली, सगळं गेलं. एक एक कतिपय नारहण गणिन विरुजमाना केलं सर्व एवोदवसन. याप्रमाणे अहो बतायम हरिण कुणकः कृपण.
त्याला वाटलं अरे या हरिण बालकाचं आपण रक्षण केलं पाहिजे, म्हणून हळूहळू हळू त्याला खाऊ घालू लागला, पिऊ घालू लागला, त्याला पाणी पाजू लागला, त्याला छोटे छोटे तृणांकुर आणू लागला त्याच्यासाठी. आता मात्र आतापर्यंत देवासाठी आणत होता फुलं दुर्वा, आता हरिण बालकासाठी तृणांकुर आणू लागला, बारीक बारीक फुलं गोळा करू लागला आणि याला खाऊ घालू लागला, याला पिऊ घालू लागला. आता हळूहळू हळू हे बालक आता चांगलं मोठं झालं, सशक्त झालं. पोषण पालन प्रीणन लालना मनुसूयनुष्ठेनम शरण्योपेक्षा दोष विदुषा. आणि नूनम ह्यार्या हा, अरे याला सोडून द्यावं का? नाही नाही, सोडून देऊ नये त्याला. खरं म्हणजे त्याने आता थोडं मोठं झाल्यावर त्याला वनामध्ये पाठवायला पाहिजे होतं, इथं चुकला तो. त्याला जे त्याच्यावर जे प्रेम बसलं, नाही नाही अजून लहानच आहे, अजून लहानच आहे, इतकं डोळे बसला. स्नेहानुबद्ध हृदय आसीत, कधी कुश कुसुम समित पलाश मूलो, कधी कधी त्यांनी सुंदर अशा प्रकारचं केली, त्याच्याबरोबर प्रेम संबंध निर्माण झाला, हा माझा आहे असं वाटू लागलं. पहा एवढे सगळे पाच मुलं सोडले, बायको सोडली, राज्य सोडलं आणि हे बालक माझं आहे, मी याचं रक्षण करायला लागलो. आला अभिमान, आला गर्व, तू कोण रक्षण करणार आहो, देव रक्षण करणार आहे. पण नाही नाही, मी मी नाही लक्ष दिलं तर काय होईल, अहो मी त्याचा आई आहे, मी त्याचा बाप आहे, मी त्याचं सगळं आहे. आणि याप्रमाणे निवर्त माराय मंत्र आले. आणि वर्षपते प्रकृस्थेन मनसा अन्यदा, मी जर याला सोडलं तर काय होईल, अहो याला एखादं लांडगं खाईल, कोलकुत्र खाईल, विरह विभल हृदय. एके दिवशी यांनी डोळे झाकावेत आणि यांनी त्याला धुसण्या माराव्या. धुसण्या मारता मारता मग त्यांनी त्याला आपण लहान मुलांना जसं पाठीवर घेतो ओन वहून, तसं त्याला कधी पाठीवर घ्यायचं आणि सगळीकडे मिरून आणायचं, फिरून आणायचं. याप्रमाणे ते म्हणतात की स्कंधेनोद्वहती, खांद्यावर घेऊन त्याला फिरू लागला. आणि नाही नाही अहो कुणी येईल, शठ किरातमेव सुकृतस्य, एखादं चोर येईल, चिल्लर येईल, ते याला घेऊन जाईल, म्हणून मी याचं रक्षण केलं पाहिजे. अहो रात्री सुद्धा झोपू झोपत नव्हता. रात्री एखादे देव गंधर्व येतील आणि चरंतम देवगुप्तम द्रक्षामी, रात्रीच्या वेळेला काही गंधर्व येतात, कदाचित कोणी यक्ष येतील आणि याला घेऊन जातील.
हा चंद्र कदाचित आपल्या रथासाठी हा घेऊन जाईल, म्हणून याला वाटायला लागलं की रात्रभर हा जागू लागला. आणि राजकुमार विविध रुचिन दर्शनीय निज मृगदारक विनोदय संतोषम खानम वदन, याप्रमाणे क्ष्वेलिका या माम, कधी कधी त्या हळूच यावं त्यांनी त्याला तोंड लावावं, गुदगुल्या कराव्यात. तोंड लावावं म्हणजे जरा गुदगुल्या होतात ना, क्ष्वेलिकायाम गुदगुल्या कराव्यात. का रे मला गुदगुल्या करायला का, अरे तू कुठे गेलास? थोड्या वेळ तो दिसेच ना, तो आश्रमाच्या बाहेर गेला की हा धावत जाणार. अरे कुठे गेला तू, कुठे गेला, मला कसं दिसला नाही? चकित चकित आगत्य, अरे तुला कुणीतरी खाईल, एखादा वृक येईल, लांडगा येईल, तो तुला खाईल, कधी काय कोण येईल आणि तुला मारील सांगता येत नाही. किंवा अरे आचरितम तपस्विन्या, अरे कधी कधी विधुरातुरस्य, डोळे झाकले म्हणजे वाटावं की नाही एखादा चंद्र एखाद्या वेळेला येईल आणि याला घेऊन जाईल. द्विजानाम स्वर्गापवर्ण देवजन्म करोती, याप्रमाणे त्याचं देव गेला, धर्म गेला, कर्म गेलं, त्याचप्रमाणे समाधी गेली, भगवंताचं नामस्मरण गेलं, केवळ मृग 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 एवढंच. एके दिवशी हा जो मृग गेला दिवसभर गायब, आणि हा दिवसभर आपलं कुठे गेला हरिण बालक, कुठे गेला हरिण बालक, कुठे गेलं. आता त्याला पळता यायला लागलं, त्याच्या त्याला शिंगही फुटले, तो हिंडायला लागला, तो फिरायला लागला, तो गेला दिवसभर गायब. आणि मग मात्र सगळीकडं स्वाश्रम परिभ्रष्ट मनुकंपया, सगळीकडं फिरला, आश्रमात फिरला, इकडं फिरला, आणि संध्याकाळी पुन्हा हे मृग आला ना परत. अरे कुठे गेला होता रे तू, किती पाहिलं तुला, आता कुठं जात जाऊ नको, म्हणून त्याच्या डोक्यावर हात फिरवू लागला. त्याचप्रमाणे त्याला अंगावर घेऊ लागला, खांद्यावर घेऊ लागला, मिरवू लागला, त्याचा क्षण क्षण त्याचाच विचार करू लागला, दुसरा विचार त्याच्या डोक्यात नव्हता. आणि मृगदारका भासेन स्वारब्ध कर्मणा योगारंभण बिभ्रण योगा योग तापसो भगवाद आराधन लक्षणाच्च, भगवंताचं आराधन केलं. या ठिकाणी योग वासिष्ठामध्ये ज्ञानेश्वरांच्या नावावर योग वासिष्ठ नावाचा ग्रंथ देखील आहे. त्या योग वासिष्ठ ग्रंथामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी असं म्हटलंय, पडिला सान्निध्य पाश जाहला हरिणाचा गर्भवास, म्हणून द्वितीय अवतारी उदास मौन्य घेतले. शेवटी एके दिवशी मृत्यू आला, मृत्यू येणार, मृत्यू आला. मही रिवाखुल विलम दुरतिक्रम हा काल कराल रभस. अहो त्यांनी वर्णन केलंय मही री इवाखुबिल, ज्याप्रमाणे इवाखू, ज्याप्रमाणे एखादा आखूबिल म्हणजे उंदराच्या बिळामध्ये सर्प बसलेला असतो. आपल्याला वाटतं नाहीच आहे, उंदराचं बीळ असतं, पण सर्प असतो. तसा काळ हा सर्प आहे आणि उंदराच्या बिळात तो बसलेला आहे, आपल्या लक्षात येत नाही. एकदम तो आला, आल्याबरोबर पाहिलं तर हे यमदूत पाहिले आणि मग मात्र थरथर थरथर कापू लागला. अरे माझा हरिण बालक कुठे आहे? म्हणजे स्वतःची चिंता नाही, स्वतःची काळजी नाही. मृत्यू कराल रभस आपद्यत, कराल द्रंष्ट्रा असलेले हे मृत्यूदूत पाहिल्याबरोबर आपल्या मृग मृगाची आठवण झाली, मृग बालकाची आठवण झाली आणि स्वतःच काय होईल याचा विचार न करता मृगाचाच विचार त्यांनी केला आणि विचार केला, अरे मृगा तू कुठे आहेस, कुठे आहेस, कुठे आहेस. झालं, त्याच क्षणी याचं प्राणोत्क्रमण झालं. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, पडिला सान्निध्य पाश, जाहला हरिणाचा गर्भवास. नंतर दुसरा जन्म प्राप्त झाला म्हणून द्वितीय अवतारी उदास मौन्य घेतले. झालं दुसरा जन्म हरिणाचा का? अहो शेवटी ज्याची आठवण असते तो जन्म प्राप्त होतो. आणि ते मती सा गती, शेवटी जी मती असते त्याप्रमाणे गती प्राप्त होते. हरिणाचा गर्भवास झाला आणि मग पुढा उभी की जे हरिणी मृग तटस्थ होये देखुनी तव मारील मागील कडुनी दीपव्याधू ऐसा तापत्रय शांतू शमदमत्व पयुक्तू तो ऋषीश्वरू जड भरतू सर्वज्ञ राजा. यांनी वर्णन केले माऊलींनी की असा हा खरं म्हणजे शम दम तप यांनी स्वाध्याय संयमाने परिपूर्ण होता, पण एक चुकलं, प्रेम करणं, त्यावर आपलं मन टाकणं किंवा मन लावणं, मन गुंतवणं इथंच चुकला. केवळ प्राणीमात्र म्हणून दयाबुद्धीने दया केली असते आणि सोडून दिलं असतं तर प्रश्न नव्हता, पण तो अडकला आणि मग दुसरा जन्म मृगाचा प्राप्त झाला. आता मात्र त्यांनी त्या मृगाच्या जन्मामध्ये काहीही बोलायचं नाही ठरवलं, काही नाही, मौन्य घेतले. कोणाशी मृगजन्मात सुद्धा त्याला आठवण होती मी कोण होतो आणि काय झालो. कोण होतास तू, काय झालास तू, तू होतास राजा, तू होतास धर्मपरायण, पण आज मृगाचा जन्म तुला प्राप्त झाला. मोक्ष जवळच होता पण मध्ये अंतराय आला, पुन्हा अंतराय आला की पुन्हा मागं आला. कधी कधी आपण सापशिड्या खेळतो आणि मग एकदम सापाच्या तोंडात जातो, एक एकदम खाली, अरे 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 वरती गेलो होतो ना मी, वरती गेलो सापाच्या तोंडातून पुन्हा खाली आलो, तर पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करा. याप्रमाणे जन्म घेतो. तिथं फिरला फिरला आणि विचार केला त्याच ठिकाणी मग सगळीकडे अरण्यामध्ये फिरत होता. आठवण होती मागच्या जन्माची. आणि ज्या वेळेला मृत्यू आला त्या वेळेला मात्र काहीही खाल्लं नाही, पिल्लं नाही, कोणाच्या नादी लागला नाही. ते म्हणतात वासुदेव तदनुश्रवण मनन कीर्तनाराधन. याही जन्मामध्ये कोणाच्या? हरिणाच्या. वासुदेवे तदनुश्रवण मनन संकीर्तनाराधनानुस्मरण योगेनानुशून्य सकल. देवाची स्मरण होतं, देवाची प्रार्थना काल होत करत होता. आणि एक दिवस काळ आला आणि त्या काळाने त्या वेळेला मृगचा जन्म संपला. आणि पुनर् ममाबुधस्यारान मृग सुत तनु परिसुस्राव. याप्रमाणे तीर्थोदक क्लिन्न मुत्सर्ज तोही जन्म संपला. तोपर्यंत काय खायचं म्हणून फक्त शुष्कपर्ण खात होता, बाकीच्या नादी लागत नव्हता. आणि तिसरा जन्म प्राप्त झाला, शुकाचार्य म्हणतात एका ब्राह्मणाचा. एका ब्राह्मण कुलामध्ये, अंगिरस कुलामधला हा ब्राह्मण होता. ऐसा तापत्रय शांतू शमदम तपयुक्तू तो ऋषीश्वरू जड भरतू सर्वज्ञ राजा. तो ऋषीश्वर खरं म्हणजे आता जड भरत म्हणून जन्माला आला, नावही भरतच ठेवलं. आणि अंगिरस गोत्रामधले जे वेदाध्ययन संयुक्त असणारे, संतोष तितिक्षायाने युक्त होते, आत्मज्ञानाने युक्त होते, असे यांच्या पोटी यांचा जन्म झाला. आणि त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यांना दोन आया होत्या. त्यापैकी मोठ्या आईपासून यांचा जन्म झाला, दुसऱ्या आईपासून दुसऱ्याचा जन्म झाला. या ठिकाणी आता त्यांचा जड भरत म्हणून जन्म झाल्यावर जड भरताच्या त्या जीवनामध्ये ते कसे राहतील, कशा पद्धतीने शेवटी वागतील आणि शेवटी रहुगणाला कसा उपदेश करतील, तो सगळा भाग उद्याच्या चिंतनात सांगण्यात येईल. हरे नमः. पुंडलिक वरदे हर विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव. श्री मज्जनार्दन गुरुमूर्तये.